नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bombay High Court Bharti दोन हजार पंचवीस यामधील ड्रायव्हर, शिपाई व हमाल या पदासाठीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. प्रश्नपत्रिका खूपच इम्पॉर्टंट असणार आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न आहे, बालहत्या प्रतिबंध गृह स्थापना कोणी केली? बालहत्या प्रतिबंध गृह स्थापना कोणी केलेली? विनोबा भावे, बाबा आमटे, महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी कर्वे. काय योग्य उत्तर असेल? महात्मा ज्योतिबा फुले. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पृथ्वीवर दिवस आणि रात्र कशामुळे होतात? सूर्याचे परिवलन, पृथ्वीचे परिवलन, ग्रहीय स्थिती, चक्रीय गती. पृथ्वीवर दिवस आणि रात्र कशामुळे होतो? तर पृथ्वीचे परिवलन याच्यामुळे होतो. पर्याय नंबर दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनामध्ये जहाल मावाळ अशी फूट पडली? कोणतं अधिवेशन होतं की ज्याच्यामध्ये जहाल आणि मावाळ यांच्यामध्ये फूट पडलेली आहे? तर ते अधिवेशन होतं बघा एकोणीसशे सातचं सुरत अधिवेशन त्याला आपण म्हणतो. म्हणजेच पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. पालघर जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? दोन हजार बारा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा. कोणत्या वर्षी झालेली आहे? पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. दोन हजार चौदामध्ये पालघर जिल्ह्याची निर्मिती झालेली. पुढचा प्रश्न पहा काय, तृतीय रत्न या नाटकाचे लेखक कोण आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे, कारण काय आहे, जे समाजसुधारक आहे याच्यावर हमखास एक दोन प्रश्न तुम्हाला पडत असतात. तृतीय रत्न या नाटकाचे लेखक कोण येईल? तर महात्मा ज्योतिबा फुले हे या नाटकाचे लेखक आहेत. त्यामुळे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. तुम्हाला जर मुंबई उच्च न्यायालय भरती यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका लिपिक तसेच शिपाई व हमाल या पदासाठी दोन हजार अठरा पासून परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न याची दीड हजार प्रश्नाची पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तिची किंमत फक्त पन्नास रुपये. व्हॉट्सअपवर दिलेल्या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. पाचच मिनिटाच्या आत तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल आणि याचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के नक्कीच. महाराष्ट्र राज्यामध्ये किती मतदारसंघ आहेत? अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याहत्तर, एकशे पाच, एकशे दोन. योग्य उत्तर याचं पर्याय नंबर दोन, अठ्ठ्याहत्तर हे विधान परिषदेचे मतदारसंघ आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. घटक राज्यासाठी उच्च न्यायालय यांच्या संबंधीचे कलम कोणतं आहे?
जे घटक राज्य आहे त्यासाठी जे उच्च न्यायालय याच्या संबंधीचं कलम कोणतं आहे बघा, एकशे चौदा, दोनशे चौदा, दोनशे ऐंशी. काय उत्तर असेल? पर्याय नंबर दोन, दोनशे चौदा हे घटक राज्यासाठी उच्च न्यायालयाचं कलम आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? एकूण कटक मंडळे सहा, सात, आठ, नऊ. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, सात कटक मंडळ आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? चार पर्याय आहेत आणि मसुदा समितीचे अध्यक्ष तुम्हाला विचारले बघा, doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, doctor Sachchidanand Sinha यापैकी नाही. कोण आहे मसुदा समितीचे अध्यक्ष? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद कोणत्या समितीचे? तर घटना समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये पुढीलपैकी कोणत्या मंत्रालयाने शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी शहर सौंदर्य स्पर्धा पोर्टलचा शुभारंभ केला होता? कोणतं मंत्रालय आहे की ज्यांनी सौंदर्य स्पर्धा पोर्टलचा शुभारंभ केलेला आहे? गृह मंत्रालय, ग्रामविकास मंत्रालय, सामाजिक न्याय मंत्रालय, गृहनिर्माण आणि नागरी विभाग मंत्रालय. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, गृहनिर्माण आणि नागरी विभाग मंत्रालय याने काय शहर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी शहर सौंदर्य स्पर्धा पोर्टलचा शुभारंभ केलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जमशेदपूर हे जे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? महानदी, सुवर्णरेखा, गंगा, कावेरी. काय उत्तर असेल? पर्याय नंबर दोन, सुवर्णरेखा या नदीच्या काठावर असणारं शहर आहे जमशेदपूर. पुढचा प्रश्न आपण बघूया. गोपथ ब्राह्मण पुढील वेदापैकी कोणत्या वेदाशी संबंधित ब्राह्मण होते? गोपथ ब्राह्मण हे जे वेद दिलेले आहे यापैकी कोणत्या वेदाशी संबंधित? बघा, यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर येईल याचं पर्याय नंबर चार, अथर्ववेदाशी संबंधित असलेले ब्राह्मण आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त तांब्याचे साठे कोणत्या जिल्ह्यात आढळते? सर्वात जास्त तांब्याचे साठा आढळणारा जिल्हा चंद्रपूर. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश यांच्या Poverty of Un-British Rule in India ह्या पुस्तकाने ब्रिटिश राजवटीमुळे झालेल्या आर्थिक परिणामावर तीव्र टीका केली होती. कोणाचं पुस्तक होतं ते? Poverty and Un-British Rule. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर एक, दादाभाई नौरोजी यांच्या पॉ Poverty and Un-British Rule in India या पुस्तकाने काय केलं होतं? ब्रिटिश राजवटीमुळे झालेल्या आर्थिक परिणामावर तीव्र टीका केली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया.
नैसर्गिक साधन संपत्तीवर आधारित कोणते उद्योग असतात त्याला काय म्हणतात? नैसर्गिक साधन संपत्ती आधारित कोणते उद्योग असतात? प्राथमिक उद्योग, द्वितीय उद्योग, तृतीय उद्योग, चतुर्थ उद्योग. कोणते उद्योग येते? हे त्यावर येणारे उद्योग आहेत. पर्याय नंबर एक प्राथमिक उद्योग. हे काय नैसर्गिक साधन साधन संपत्ती आधारित असणारे उद्योग आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. ॲना लम्सडेन या अर्जुन पुरस्कार विजेत्या पहिल्या महिला आहेत. त्या खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ॲना लम्सडेन कोणता खेळ खेळतात? Badminton, tennis, cricket, hockey. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार. ॲना लम्सडेन ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरते या फिरण्याच्या गतीला काय म्हणतात? परिवलन गती, परिभ्रमण गती, ग्रहीय गती, चक्रीय गती. पृथ्वी स्वतःभोवती फिरते या फिरण्याच्या गतीला काय म्हणतात? परिवलन गती असे म्हणतात. पर्याय नंबर एक या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, धबधबा आणि नद्यांची खालीलपैकी कोणती जोडी योग्य प्रकारे, म्हणजे कोणता धबधबा कोणत्या नदीवर आहे अशी जोड्या तुम्हाला द्यायला, योग्य जोडी तुम्हाला सांगायची. बघा, धुवाधार धबधबा नर्मदा नदी आणि शिवसमुद्रम धबधबा कावेरी नदी. तर कोणत्या नदीवर कोणता धबधबा आहे? पर्याय बघा, एक किंवा दोन यापैकी एकही नाही, केवळ दोन बरोबर, एक आणि दोन दोन्ही बरोबर, केवळ एक बरोबर. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, एक आणि दोन हे दोन्ही बरोबर आहे. कारण धुवाधार धबधबा कुठे आहे? नर्मदा नदीवर आहे आणि शिवसमुद्रम धबधबा कुठे आहे? तर कावेरी नदीवर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सन एकोणीसशे चोवीसच्या बेळगावच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? बेळगावच्या अधिवेशनाचे अध्यक्ष तुम्हाला विचारलेले. कधी झालेले अधिवेशन? सन एकोणीसशे चोवीस मध्ये झाले. कुठं झालेले? बेळगावला झाले. मग या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण राहिलेले? पहा, विनोबा भावे, सरदार पटेल, महात्मा गांधी किंवा यापैकी नाही. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, महात्मा गांधी हे एकोणीसशे चोवीसच्या बेळगावच्या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. ड्युरंड चषक स्पर्धा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Cricket, tennis, hockey, football. Durand चषक स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? फुटबॉल. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर. लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? लोखंड जे मूलद्रव्य याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? रासायनिक संज्ञा येईल याची पर्याय नंबर एक एफ ई ही काय आहे? लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा. मग के कशाची, पी बी कशाची, एम जी कशाची, या सुद्धा संज्ञा तुम्ही काय करा, पाहून ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. बास्केटबॉल कोर्टाबाबत खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? बघा, पहिलं विधान आहे बास्केटबॉल कोर्टाची साईज लाईन आणि एंड लाईन अनुक्रमे अठ्ठावीस मीटर आणि पंधरा मीटर रुंदीची असते. आणि दुसरं विधान काय आहे? बँक सपोर्ट पोल एंड लाईनपासून दोन मीटर दूर असतो.
काय उत्तर असेल? एक किंवा दोन यापैकी एकही नाही, केवळ दोन बरोबर आहे, केवळ एक बरोबर आहे आणि एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर दोन, केवळ दोन एवढंच योग्य आहे. काय? बॅक सपोर्ट पोल एंड लाईनपासून दोन मीटर दूर असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. जगबुडी ही नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये वाहते? जगबुडी ही नदी कोणत्या जिल्ह्यात? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, भंडारा, रायगड. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, रत्नागिरी या जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे जगबुडी. पुढा पुढचा प्रश्न आपण बघूया. प्लॅनेरिया खालीलपैकी कोणत्या प्राणीसृष्टीत येतो? प्लॅनेरिया खालीलपैकी कोणत्या प्राणी सृष्टीत येतो? बघा, स्टेनोफोरा, प्लॅन हेल्मिथेन्स, कोएलेंटोरटा, पोरीफेरा. योग्य उत्तर काय येईल त्याचं? त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर दोन, प्लॅन्टी हेल्मिन्थेन्स. पुढचा प्रश्न आपण बघूया. सात बेटाचे शहर म्हणून कोणतं शहर ओळखतं? सात बेटाचं शहर सर्वांना माहिती आहे, मुंबई हे शहर, याला काय म्हणतात? सात बेटाचं शहर म्हणतात. त्यानंतर बावन दरवाजाचं शहर, त्यानंतर गुलाबी शहर. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय पाहिजे? माहीत पाहिजे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पश्चिम किनाऱ्याच्या दक्षिणेकडे पट्टीला पुढीलपैकी काय म्हणतात? पश्चिम किनाऱ्याच्या दक्षिणेकडे पट्टीला काय म्हटलं जाईल? कन्नड पठार, मलबार किनारा, कोरमंडल किंवा कोकण. योग्य उत्तर काय येईल त्याचं? मलबार किनारा असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोणत्या शहरामध्ये? नॅशनल केमिकल लॅबोरेटरी पुणे या शहरामध्ये. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पर्याय गलत झालेले पुणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? सविता, सरिता, रत्नाकर, आद्री. कोणता शब्द येईल समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द? तर रत्नाकर. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. राजाची स्तुती करणारा कोण असतो? आस्तिक, प्रधान, भाट, सेनापती. राजाची जो स्तुती करतो तो कोण असतो? भाट असतो. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया. आडकित्ता आणि खालबत्ता कोणत्या भाषेमधून मराठीत आलेले शब्द आहेत? आडकित्ता आणि खालबत्ता कोणत्या भाषेतून आलेले? तर कानडी भाषेतून आलेले. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी वाक्याचा काळ ओळखा. मी कादंबरी वाचत होतो. मी कादंबरी वाचत होतो म्हणजे काय येईल? अपूर्ण भूतकाळ. वाचत होता. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, अपूर्ण भूतकाळ. पुढचा प्रश्न आपण बघूया. निसंदेह या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? स्वर संधी आहे का व्यंजन संधी आहे का विसर्ग संधी आहे? कोणती संधी आहे? काय? निसंदेह याच्यामध्ये काय येईल? विसर्ग संधी आहे. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. शिक्षकांनी मुलांना खेळण्यास सांगितले, कोणत्या प्रयोगाचे वाक्य आहे?
शिक्षकांनी मुलांना खेळण्यास सांगितले. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, त्यानंतर यापैकी नाही. काय उत्तर असेल याचं? योग्य उत्तर आहे भावे प्रयोग, पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोलाट्याचं पोर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लेखकाचे नाव तुम्हाला दिले. कोलाट्याचे पोर या पुस्तकाचे लेखकाचं नाव तुम्हाला सांगायचं. बघा, साने गुरुजी, आनंद यादव, विश्वास पाटील आणि किशोर काळे. काय योग्य उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर चार, किशोर काळे हे या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द कोणता आहे? सूर्य शब्दाचा समानार्थी शब्द रवी, भास्कर, प्रभाकर, वरील सर्व. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, वरील सर्व. रवी सूर्यालाच म्हणतो आपण, भास्कर सूर्याला म्हणतो, प्रभाकर सुद्धा सूर्याला म्हणतो. म्हणजेच योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटून जाईल. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढचीच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.